अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने सरसकट भरपाई द्या, वंचितचे युवा नेते इंद्रजित घाटे. अवेळी आलेल्या वादळी पावसामुळे मिरज तालुक्याच्या पूर्व भागासह जिल्ह्यातील विविध शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष बागांसह नगदी पिके व केळी बागा उद्ध्वस्त झाली आहेत. शासनाने पंचनामा प्रक्रियेत कोणतीही दिरंगाई न करता तातडीने नुकसानीचा पंचनामा करून शासनाकडे प्रस्ताव पाठवावा व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट दुप्पट दराने नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित दादा घाटे यांनी केली आहे. त्यांनी मिरज तालुक्यातील सलगर येथे पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेती पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला. शासनाकडून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळवून देण्यासाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून तुटपुंजी मदत दिल्यास शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला. यावेळी वंचित बहुजनचे महासचिव राजू मुलानी, युवक अध्यक्ष सुमेधभाई, नवीन कुमार कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे आम्ही मागणी करत आहोत. आज जी द शेतकऱ्यांची अवकाळी पावसानं हे झालंय, तर महाराष्ट्रासाठी मिरजेसाठी हे विशेष पॅकेज द्यावं ही पण आम्ही मागणी करतोय आज. आणि लवकरात लवकर तहसीलदार, तलाठी आणि पंचनामे करून जे काय दोन अडीच लाख प्रत्येकी मागणी आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याला ज्याचं जे नुकसान झालंय, झाडाचं असेल, फळबागांचं असेल, द्राक्षाचं असेल, ते मिळावं अशी आम्ही विनंती करतोय. आज आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांचे पण आम्ही भेटून हे शब्द त्यांचं जे अवकाळीनं नुकसान झालंय हे न भरून येणारं नुकसान आहे, तर शासनाने मदत करावी ही मी शासनाला विनंती करतोय. आणि शासनाने केलं नाही तर महाराष्ट्रात आम्ही ह्याच्यावर वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणे आवाज होऊन मोर्चे काढण्यात येतील, हे आम्ही स्पष्ट आणि जाहीर करतो.